बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यात इको कार व कंटेनरचा समोरसमोर भीषण अपघात होऊन एक जण ठार झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. नगर मनमाड महामार्गावर बाभुळगाव शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास इको कार व कंटेनरचा समोरासमोर भीषण अपघात होऊन या अपघातात इको कारमधील चालक शांतीलाल सुरेश पावरा राहणार शिरपूर, जिल्हा धुळे हा जागीच ठार झाला असून त्याच्यासोबत असलेला शेरसिंग रामदास पावरा राहणार बेलवाडी, मध्य प्रदेश हा गंभीर जखमी झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की इको कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असून कंटेनर चालक घटनास्थळाहून पसार झाला आहे. या अपघातानंतर नगर मनमाड वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यावेळी येवला शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघाताची नोंद सध्या करण्यात आली असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.